कोल्हापुरातील गुजराती समाजाच्या वतीनं रविवारी पतंग महोत्सव आयोजित केला होता. कळंबा इथल्या एका खाजगी रिसॉर्टच्या लॉनवर विविध रंगांचे आकर्षक पतंग आकाशात विहार करत होते. या निमित्तानं गुजराती समाजाचा जणू स्नेह मेळावा पार पडला.
संक्रांतीनंतर सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. त्यानिमित्त कोल्हापुरात गुजराती समाजानं पतंग उत्सवाचं आयोजन केलं होतं. विविध आकाराचे आणि रंगाचे लहान, मोठे आणि आकर्षक असे पतंग आकाशामध्ये उडवण्यात आले. 8 ते 10 वर्षाच्या मुलामुलींपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अशा 600 जणांनी या पतंग उत्सवात सहभाग घेतला. शिवाय विविध प्रकारचे खेळ आणि गरबा नृत्याचाही आनंद घेण्यात आला. कळंबा इथल्या एका खासगी रिसॉर्टमध्ये रविवारी हा पतंग उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. गुजराती समाजाचे अध्यक्ष प्रकाश मेहता, उपल शहा, हेमंत शहा, धीरज पटेल, धवल भरवाडा, राजीव शहा, अजित सामाणी, निखिल शहा यांनी या महोत्सवाचं नेटकं नियोजन केलं. तर कोल्हापुरातील ST स्टँडवर गुजराती समाजातर्फे मोफत पाणी वाटप केलं जातं. त्यातून प्लास्टिक बॉटल मुक्तीचाही संदेश दिला जातो. या उपक्रमाबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं.